जन मनिषा न्यूज चॅनल आपले सर स्वागत करत आहेत. आज आपल्या इथे ज्येष्ठ आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते तथा सेवानिवृत्त कर्मचारी, नांदेड जिल्ह्यासह मराठवाड्यातील ख्यातनाम असलेले श्यामरावजी सताजी वाघमारे हे आपल्याकडे आले आहेत. चला तर आपण जीवन परिचय आपण त्या उभ्या आपण केलेल्या कार्याचा आढावा हा सर्वसामान्य लोकांना समाज प्रबोधनाकरता लाभदायक ठरणार आहे. सर, जय भीम. सर, आपला अल्प परिचय.
माझं नाव श्यामराव सत्ताजी वाघमारे, मूळ गाव डोणगाव येथील रहिवासी असून मी सध्याला नांदेड येथे स्थायिक आहे.
सर, आपलं शिक्षण आणि बालपण कसं गेलं?
तिथं शिक्षण माझं जेमतेम परिस्थितीमुळं ग्रामीण भागामध्ये आठवीपर्यंत शिकलो, पण परिस्थितीमुळं त्याच्यापुढे मी शिक्षण घेऊ शकलो नाही. माझे वडील अतिशय गरिबी आणि दारिद्र्यामध्ये असल्यामुळं मला पुढचं शिक्षण उपलब्ध झालं नाही. आणि त्या काळात शिक्षण स्वस्त असूनसुद्धा, कमी पैशात सुद्धा मला एक वेळाचं वही आणि पुस्तक घेण्यासाठी पैसे मिळत नव्हते. वाईट परिस्थिती, संध्याकाळचं जेवण मिळेल तर संध्याकाळच्या जेवणाची काय अवस्था होती हे माहीत नाही. आतरायला आहे तर पांघरायला नाही, असे एक अतिशय दुर्बल माझं आयुष्य गेलेलं आहे. जेमतेम आठवीपर्यंत शिक्षण झाल्याच्यानंतर मी पुढे माझ्या उदरनिर्वाहासाठी नांदेड येथे एका कंपनीमध्ये सर्व्हिस केली. जवळ तो काळ 1967 ते 68चा होता. त्याच्यानंतर तिथं सर्व्हिस करत असतावेळी मला कालांतरानं बऱ्याचशा नांदेड शहरामध्ये ओळखी झाल्या. तत्पूर्वी एक अर्जावून असं सांगेल की डॉक्टर बाबासाहेबांनी एक वाक्य बोलले होते की चला शहराकडे, आणि तेवढ्याच एका वाक्याची ओळख धरून मी नांदेड शहरात दाखल झालो आणि माझ्या पुढील जीवनाला सुरुवात झाली. पण जेमतेम काम मिळायचं, तेवढ्याच पोटावरती पैशावरती उदरनिर्वाह करायचा. कोणाची ओळख नको, पाळख नको, रूम देत नव्हते, कोणाच्या इथं राहायचं. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुढच्या साईडला एक लिंबाचं झाड होता रेल्वे स्टेशनच्या पुढे. त्या लिंबाच्या झाडाखाली रात्री पोता आतरून झोपायचा. असे एक वर्ष माझा काल गेल्याच्यानंतर मला बऱ्याचशा ओळखी झाल्या. ओळखीतून त्याचा माझा फायदा झाला. त्याचे मला एक नाव आर्जवून सांगावं लागेल की माझं लग्न 11 मे 1969, 30 मे 1969ला झाल्यावर माझे मंडळीचे मावळे DR Waghmare एका संस्थेमध्ये मुख्याध्यापक होते आणि त्यांनी सांगितले की बाबा तुला कुठं उदरनिर्वाहाचा प्रश्न नाही, मग माझ्यासोबत तू येतो का? तर मी त्यांच्यासोबत गेलो आणि मला एका मोठ्या नामावंत संस्थेमध्ये नोकरी मिळाली. पण त्यावेळेचा पगार जेमतेम होता, असा काही फार भारी पगार होता आणि तेवढ्या पगारावरती मी माझी मंडळी गुजराण करत होतो. मग शेवटी येऊन आंबेडकर नगरमध्ये स्थायिक झालो. त्या आठवले नावाचे एक माझे नातेवाईक होते, त्यांनी म्हणले की बाबा याला राहू द्या इथं आपल्या इथं, जे देतील ते देतील. मग त्यातून माझ्या जीवनाचा प्रयोग सुरुवात झाली. सुरुवात झाल्यानंतर मी मग संस्थेमध्ये 11/6/1969ला सर्व्हिसमध्ये दाखल झालो. दाखल झाल्याच्यानंतर मग कालांतरानं पुढे जात गेलो जात गेलो. मग पुढे मग दर वर्षाला, 5 वर्षाला, 10 वर्षाला पगार वाढत गेले. खूप मोठा पगार झाला सर. 1971 साली, 1971 साली मला मोठा मुलगा झाला, वसंता वाघमारे त्यांचं नाव आहे. त्याचं शिक्षण सुरू झालं. जेमतेम पगारातून त्याचं शिक्षण केलं. त्याच्यानंतर दुसरी मुलगी झाली, तिचं शिक्षण पूर्ण केलं. ती सुद्धा आज गव्हर्नमेंटच्या जॉबमध्ये आहे. त्याच्यानंतर माझा मोठा मुलगासुद्धा सर्व्हिसलाच आहे आजपर्यंत. त्याच्यानंतर 2 नंबरचा मुलगा तो जेमतेम त्याचं ग्रॅज्युएशन झालं, तो पण आपल्या आपल्या व्यवसायामध्ये व्यस्त आहे. तर ती 4 नंबरची मुलगी माझी, ती जिल्हा परिषदला शिक्षिका आहे. सगळे कुटुंब खूप व्यवस्थितशीर आहे. पण त्याच्यानंतर मी 2030 11 11 ऑगस्ट 1900 11 ऑगस्ट रिटायर झालो 2011मध्ये. रिटायर झाल्याच्यानंतर मग पुढे मला आता मला काय करावं, आता माझ्याकडे काम धंदा वगैरे काही होत नव्हतं. शासनाची खूप दिवस नोकरी केल्यामुळं मी खूप असा थकून गेलेला असायचा. मग शेवटी मी एक जीवनाला सुरुवात केली की आपण काही जरी झालं तर कोणाच्या इथं नोकरी करायची नाही, जेवढ्या पैसे मिळतील, पेन्शन मिळेल तेवढ्या पेन्शनमध्ये आपला उदरनिर्वाह करावा म्हणून सुरुवात केली. मग एका दिवशी अचानक असं मला आमचे जीन रतनजी भेटले आणि म्हणजे तुम्ही बुद्ध धम्म सहलीला जा. तर त्यावेळेला मी बुद्ध सहलीला निघालो. त्यावेळेला तिकीट फारसुद्धा कमी होतं. जवळपास 1 ते 1.5 महिना मी काठमांडू नेपाळ ते काठमांडू ते दिल्लीपर्यंत पूर्ण सफर केली, पूर्ण बुद्ध धम्म सहल केली. त्याच्यात मी समाधानी झालो. त्याच्यानंतर माझी एक नात MBBS MD आहे, DGO आहे. एक नातू MBBS आहे, तो सध्याला नीटची तयारी करतो. दुसरी नात माझी BTech आहे, तीसुद्धा पुण्यामध्ये असते. आणि माझं एकंदरीत कुटुंब अतिशय सुखी आणि समाधानी आहे. त्याच्या
खडतर प्रवास करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांच्या विचाराचा वारसा पुढे नेत आपण कठीण परिस्थितीतून स्वतः कुटुंब उदरनिर्वाह करून आज मुलं स्टँड केली, त्या स्टँडमधून आपण एक जीवनधारा प्रवाह आपण सेवानिवृत्त झाल्यानंतर आता सध्या आपण काय करता आणि आपले समाजप्रबोधन काय चळवळ योगदान आहे?
मी सध्याला आता समाजसेवेचं कार्य म्हणलं तर जिथं कोणावर काही अन्याय होईल, जिथं कोणाला यातना असतील, घरगुती असेल किंवा कोणाचं काही असेल ते सोडविण्याचा प्रयत्न करतो. आणि मी माझं नेहमी धम्मकार्याकडे सगळ्यात जास्त लक्ष असतो आणि धम्मकार्य करत असताना मी कोणापुढे हात पसरून मागत नाही. आणि मग मी धम्मकार्यात पूर्वी नव्हतो, पण मला 2011 साली गंगाधरजी ओढणे यांनी या धम्मकार्यात आणलं. तिथून धम्मकार्य करत असताना मला खूप प्रगती झाली. मग अनेक ठिकाणी म्हणजे मोठमोठे ट्रॉफी हे ते देऊन सत्कार झाले आणि त्याच्यानंतर आता अजूनही माझं धम्मकार्याकडे कल आहे. धार्मिक कार्य कुठलं असलं तर सरळ हाताने मदत करतो आणि मग त्या कार्याला सहकार्य करतो.
केंद्र शासन, राज्य शासनाचे विविध योजना राबविताना आपण आपल्या हयातीमध्ये असताना जीवनभर समाज प्रबोधन कार्य केले आहे. यासून आपण समाज उपयोगी आणखी कोणते कार्य केले जे आठवणीत राहील?
समाजकार्य आता पुष्कळ समाजकार्य केले, त्यात तेवढे काही नामोल्लेख होणं आठवण स्मरणात नाही माझ्या वयाच्या माणसात. आणि पुढील असंच मला समाजकार्य मिळावं एक माझी इच्छा आहे.
आपणास कोणकोणते पुरस्कार मिळाले आतापर्यंत? आपणास आतापर्यंत कोणकोणते पुरस्कार मिळाले सेवा कार्यकालापासून ते आजपर्यंत?
आतापर्यंत मला एक 4-5 पुरस्कार मिळाले, पण तेवढे काही नावं सांगता येत नाही. पण ते महाराष्ट्र शासनाचे नव्हते, समाजसेवी संघटनेने दिलेले पुरस्कार आहेत. त्यामुळे शासनाचा कुठलाही मला आतापर्यंत पुरस्कार मिळाला नाही, कारण शासन आपली काही नोंद घेत नाही, मला माहीत आहे त्याची.
आपल्या भविष्यातील नियोजन सांगा.
हां,
आपल्या भविष्यातील नियोजन काय करणार?
भविष्याचं नियोजन काही नाही, सगळं व्यवस्थितशीर वागणे, समाजसेवा करणे आणि उरलेला वेळ समाजासाठी देणं, रंजल्या गांजल्यांच्या जवळ जाणं, त्यांच्या भेटीगाठी घेणं, त्यांना त्यांच्या सुखादुखात सहभागी होणं, या व्यतिरिक्त आता कुठलाही अजून सहभाग नाही.
सर, आपल्या आयुष्यात एखादा सुख आणि दुःखाचा प्रसंग सांगा.
दुःखाचा एक सगळ्यात मोठा प्रसंग होता की मी ज्यावेळा जेमतेम चौथी वर्गाला असतावेळी माझी आई सौ रुक्मिणीबाई वाघमारे यांचं निधन झालं. अल्पशा आजाराने निधन झालं. त्याच्यानंतर मला जे जीवनामध्ये असे वाईट अनेक एक धक्के बसत गेले. त्या काळात माझ्या नातेवाईकांनी मला कोणी जवळ धरलं नाही. मला नातेवाईक एक दिवस भाकरीसुद्धा देत नव्हते आणि माझं तर लग्नच नव्हतं. वडील होते ते लोकांच्या घरी मस्त मजुरीचे कामं करायचे. त्याच्यानंतर मी 1993ला माझ्या वडिलांना मी नांदेडला घेऊन आलो. शेवटच्या काळापर्यंत त्यांनी 1993पर्यंत मला त्यांनी साथ दिली आणि खूप माझं प्रगती झाली. माझे मुलं बाळं सगळे शिकले, नातू पंतू शिकले, मुली शिकल्या, सगळे क्वालिफाईड झाले. सगळे दोन्ही मुलीचे मुलंसुद्धा खूप क्वालिफाईड झाले आणि त्याच्यामुळं मग आता सुखी आणि समाधी आहे.
सर, आपला आवड छंद आणि छंद कोणता आहे म्हणजे?
छंद काहीच नाही माझ्याकडे. डॉक्टर बाबासाहेबांचे काही पुस्तकं वाचणे, धम्मयान ग्रंथ वाचणे, त्याच्यानंतर वर्तमानपत्र वाचणे, टीव्हीच्या चांगल्या बातम्या पाहणे, सिरियल पाहणे व आपला उरलेला वेळ आपल्या पत्नीसोबत घालवणे, या व्यतिरिक्त माझा कुठला छंद नाही.
धन्यवाद सर. आज जन मनिषा न्यूज चॅनल आपली भेट दिली आहे, आपल्या जीवनाचा उलगडा केला आहे. या खरंच संघर्षमय वातावरणातून आपण जीवन कसं जगावं हाच उदाहरण म्हणजे श्यामराव सताजी वाघमारे. धन्यवाद सर. जय भीम.